आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना नेते आणि माजी उपमहापौर आबा बागुल यांनी आपला विकासनामा जाहीर केला आहे. सामान्य नागरिकांचे जीवनमान उंचावणे हे मुख्य ध्येय ठेवून शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधांच्या बळकटीकरणावर त्यांनी या जाहीरनाम्यात विशेष भर दिला आहे. महापालिका शाळांचा दर्जा सुधारणे, विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत आणि आधुनिक शिक्षण व्यवस्था उभारणे, प्रत्येक वस्तीत दवाखाने, महिलांसाठी विशेष आरोग्य सेवा आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत तपासणी सुविधा, चोवीस तास स्वच्छ पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन, दर्जेदार रस्ते आणि पथदिव्यांचे जाळे निर्माण करणे. आपल्या प्रदीर्घ अनुभवाच्या जोरावर शहराचा चेहरामोहरा बदलण्याचा निर्धार बागुल यांनी व्यक्त केला असून त्यांच्या या विकासाभिमुख भूमिकेला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय.
पुण्यासाठी शाश्वत विकास आणि तो विकास असा की तळागाळापर्यंत वयोवृद्धांपर्यंत, असा हा पंचवार्षिक आम्ही जाहीरनामा शिवसेना आणि प्रभाग क्रमांक छत्तीस याचा आम्ही केलेला आहे. आपण पाहिलं असेल तर पहिलं आम्ही घेतलं की तरुण विद्यार्थ्यांना बारावी नंतर इंजिनिअरिंग कॉलेज हे आपल्याला पाहिजेच हक्काचं, कारण त्याला ग्रॅज्युएशन करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून इंजिनिअरिंग कॉलेज आम्ही बांधणार आहेत असं आमचं वरिष्ठांशी बोलणंही झालं आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं असेल कोरोनामध्ये अतिशय बिकट अवस्था होती. मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलची निर्मिती करणारे, तीनशे बेडचं हॉस्पिटल असणारे आणि मल्टी स्पेशलिस्ट असणारे. त्यांना आपण पाहिलं की झोपडपट्टी पुनर्वसनाचं दरवेळेला काही ना काही लोक करतात, पण झोपडपट्टी पुनर्वसन ही शाश्वत विकास आणि तो स्वयं पुनर्विकास म्हणजे झोपडपट्टीवासियांना बरोबर घेऊन त्यांची संस्था काढून स्वयं पुनर्विकास करणारे. राजीव गांधी ई लर्निंगला आत्ता आपल्याला संख्या अपुरी पडते म्हणून एक शाळेची निर्मिती ई लर्निंगची आम्ही करणार आहे. त्यानंतर सिंगल विंडो सेवा आपल्याला ती आहे, ती सगळ्यांना सिंगल विंडोमध्ये आपल्याला मिळणार आहे. मुबलक पाणी द्यायचे ट्वेंटी फोर बाय सेवन योजना कार्यान्वित करणार आहोत. गुन्हेगारी मुक्त स्मार्ट सुव्यवस्थापन हे आमचं एक ध्येय आहे की लोकांना भयापासून मुक्त करणं, त्यांना सुरक्षितता अर्पण करणं. हे पावसाच्या वेळेला आपण बघितलं गुडघाभर पाणी साचतं, त्या पाण्याचं नियोजन कोणीच करत नाही. आम्ही पावसाळी पाण्याचं नियोजन आणि ग्राउंड पातळीची लेवल वाढवणं याचं व्यवस्थापन करणार आहोत. महिलांना उद्योग नाही आहे, त्यांना बचत गट असं त्यांना मॉल बांधणार आहे आणि त्याच्यामध्ये महिला बचत गटासाठी उद्योग भवनाची निर्मिती आपली आहे. S C M T R गेल्या अनेक वर्षापासून हा ट्रॅफिकला सक्षम पूर्णपणे त्या ट्रॅफिकचं नियोजन करण्यासाठी एक चांग रिंग रोड हा आवश्यक आहे. त्याशिवाय ट्रॅफिक कंट्रोल होणार नाही. तो रिंग रोड आम्ही करतोय. असे अनेक प्रकार आहेत. प्रदूषणमुक्त आहेत, रोजगार आहेत. आपण बघितलं असेल तर आम्ही इथं लोकांसाठी आम्ही भरपूर प्रकाराचे आम्ही उद्योग आणणार आहोत. आज तुम्ही बघितलं तर आपल्याकडं उद्योगच आपल्याला तारू शकतो, नोकऱ्या नाही आहेत. पर्यटन स्थळ निर्माण पुण्याला करायचे, पर्यटन स्थळ केलं तर भरपूर उद्योग निर्माण होतील. अशा वेगवेगळ्या योजना आमच्या आहेत आणि त्या आम्ही घेतलेल्या आहेत. या ठोस योजना आहेत. बाकी पाणी, ड्रेनेज, रस्ते, लाईट हे तर आम्ही देणारच आहोत. मतदार हे विकासाच्या पाठीशी आहे. आमचा मतदार हा स्वावलंबी आहे. हा कुठं पैशाच्या भुलाल थापेला बळी पडणार नाही. तो स्वाभिमानाने जगणारा आहे. तो कुठेही हात पसरणारा नाही. मला खात्री आहे, मतदार कसल्या आमिषाला बळी न पडता निर्भयपणे धनुष्याला मतदान करणार आणि धनुष्याचे चारही उमेदवार निवडून आणणार.